नमस्कार मित्रांनो, इंग्रजी महिन्यातील ही पहिली एकादशी आहे. ह्या येत्या दहा तारखेला वार शुक्रवार, आता दोन हजार पंचवीस मधले ही पहिली एकादशी आहे. त्यातही पुत्रदा एकादशी खूप महत्त्वाची आहे. ही एकादशी नावातच त्याचा अर्थ आहे. संतान प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची ही सेवा आहे. अशी प्रभावी सेवा पुत्रदा एकादशीपासून आपल्याला करायची आहे. ही कुठली सेवा आहे, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ही सेवा बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. सगळ्यात आधी तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळणार आहेत. आता पुत्रदा एकादशीला आपल्याला संतान प्राप्तीसाठी सेवा करायची आहे. गर्भधारणा व्हावी म्हणून आपण ज्यांना गर्भधारणा झाली आहे त्यांनी फक्त एकादशीला बाळकृष्णाची सेवा करावी. म्हणजे संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहात पण काही मेडिकल प्रॉब्लेम येत असेल किंवा कुठलीही अडचण नसताना देखील तुम्हाला अडचण येत असेल, त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबर ही सेवा देखील आवर्जून करावी, श्रद्धेने करावी. ज्या महिलांनी ही सेवा केली आहे ना, त्या सर्व महिलांना या सेवेचा खूप सुंदर अनुभव आलेला आहे. महाराजांनी प्रत्येक महिलेला त्यांचा आशीर्वाद दिला आहे आणि प्रत्येक स्त्रीला सर्व काही सुख मिळावे हे देवाचरणी प्रार्थना करते. चला तर मग आपण बघूया सेवा कोणती आहे, नियम अटी कोणत्या आहेत. चला तर मग उशीर न करता लगेच सुरुवात करूया. बघा, पुत्रदा एकादशीची सेवा ही एक्केचाळीस दिवसाची करायची आहे. तुम्ही एकशे आठ दिवस ही सेवा करू शकता, अतिशय उत्तम. तर कुणी संतान प्राप्तीसाठी प्रयत्नशील असतील तर आपण काही ना काही अडचणींमुळे तुम्हाला अडचणी येत असतील किंवा ते बाहेरची बाधा, तसेच तुम्हाला तुमच्या कुलदेवीची मान सन्मान न केल्यामुळे, कुलाचार न केल्यामुळे, कुळाची सेवा जर होत नसेल यामुळे तुम्हाला अडचणी येतच असतील. त्यातही पितृदोष तर प्रखर प्रखर पितृदोष असेल तर नक्कीच तुम्हाला संतान प्राप्तीसाठी खूप अडचणी येणार आहेत. तर अशाच अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला ही सेवा प्रभावशाली ठरणार आहे. तसेच संतान प्राप्तीसाठी किंवा ज्या महिला प्रेग्नेंट आहे त्यांनी बाळकृष्णाची सेवा नक्की करावी आणि ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी ही सेवा करायची आहे त्यांनी एक्केचाळीस दिवस संतान प्राप्तीसाठी ही सेवा नक्की करून बघा. तसेच ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रयत्नशील असतील अशा महिलांनी एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्हाला याची सुरुवात करायची आहे. अशा महिलांनी केंद्रात जायचे आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी महाराजांना नारळ, खडीसाखर अर्पण करून प्रार्थना करायची आहे. आपण जी सेवा करणार आहे, त्यांच्या पायाशी रुजू करणार आहे, ती त्यांना सांगायचे आहे. त्यांच्याजवळ महाराजांचे केंद्र नसेल तर त्यांनी दत्त महाराजांच्या मंदिरात गेलं तरीही चालेल, तिथे जाऊन प्रार्थना करावी. तसेच एकादशीच्या दिवशी नवरा बायको यांनी बाळकृष्णांची सेवा करायची आहे. मूर्तीला अभिषेक घालायचे आहे. घरात बाळकृष्णांची मूर्ती असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मग ही सेवा कशी करावी? चला तर मग आपण ती सेवा कशी आहे ती पाहूया. एका तामणामध्ये बाळकृष्ण घ्या. तो तामण मोठं असावं कारण ही सेवा मोठी आहे. त्यावर गळती ठेवा. ही सेवा सकाळी, दुपारी, संध्याकाळी अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. कारण पती सकाळी असतील, दुपारी असतील, हे प्रत्येकाच्या कामावर असतं, नियोजनावर असतं. तुमच्या सोयीनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. पहिल्या दिवशी नवरा बायकोनीच ही सेवा करावी याचा नियम आहे. पण कामा कामानिमित्त एखाद्याचे नवरा बाहेरगावी असेल तर ही सेवा महिलांनी एकटीने केली तरी चालेल, पण शक्यतो जोडीने ही सेवा करणे अतिशय उत्तम. बघा, पहिल्या दिवशी म्हणजेच पुत्रदा एकादशीला उपवास करायचा आहे. जोडीने उपवास करावा. जर कोणाला शक्य होत नसेल तर एकट्याने उपवास केला तरी चालेल, पण सुरुवात करणार असेल सेवेला तर तुम्ही उपवास जोडीनेच करावा. हा उपवास एकादशीसारखा धरावा, दुसऱ्या दिवशी सोडावा. एकादशीसारखा उपवास करावा हा. तसेच सेवा कशी करावी, चला तर मग ते पाहूया. अभिषेक करताना फक्त पहिल्याच दिवशी स्वामी स्तवन म्हणायचं आहे. ते नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. हे पुस्तक स्वामी केंद्रात कुठेही तुम्हाला मिळून जाईल. स्वामी स्तवन म्हटल्यावर अभिषेक पात्र घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवून त्यावर गळती ठेवून अभिषेक करायला सुरुवात करावी. सुरुवातीला अकरा वेळेला पुरुष सुक्त म्हणायचा आहे. त्यानंतर एक माळ संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एक माळ स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एका वेळेला श्री सुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर फलश्रुती म्हणून अभिषेक करायची गरज नाही. त्यानंतर रामरक्षा म्हणायची आहे. संपूर्ण रामरक्षा म्हणायची नाही तर एक ते नऊ ओव्यांपर्यंत रामरक्षा असते. अकरा वेळेला म्हटलं तर अतिउत्तम, नाही तर नऊ वेळेला अतिशय उत्तम म्हणावंच. अशी ही सेवा आपल्याला एक्केचाळीस दिवस रोज करायची आहे, म्हणायची आहे आणि एकाच ठराविक वेळेला ही सेवा करावी. सकाळी कर केली पहिल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी आणि शेवटच्या एक्केचाळीसाव्या दिवशी आपण त्याच वेळेला ही सेवा करायची आहे. काही कामानिमित्त एखाद दोन वेळेला मागं पुढे झालं तर चालेल, पण शक्यतो ठराविक वेळेलाच ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर मासिक धर्म असेल तर ते चार दिवस सोडून पुढच्या दिवशी आपण ही पूजा कंटिन्यू करू शकतो, पूजा चालू शकते. असंही होऊ शकतं की ह्या एकादशीला म्हणजेच पुत्रदा एकादशीला तुम्हाला सेवा करायची आहे आणि अचानक मासिक धर्म आला, सुतक आलं, विटाळ आलं तर पुढील येणाऱ्या एकादशीला तुम्ही ही सेवा करू शकता. तिथून तुम्ही ती सेवा एक्केचाळीस दिवस पूर्ण करू शकता.
पण तुमचं सगळं व्यवस्थित असेल तर पुत्रदा एकादशीला ही सेवा सुरू करावी. यानंतर सेवा सुरू करताना तुम्हाला सुतक विटाळ आलं तर कालावधी खूप मोठा आहे, बारा तेरा दिवसाचा आपण कालावधी धरू शकतो. तुम्हाला ही सेवा बंद करून नव्याने परत सुरुवात करावी लागेल. ही सेवा आपण पुढे कंटिन्यू करू शकत नाही. तुम्हाला ही सेवा परत नव्याने सुरुवात करावी लागेल. हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, सेवा झाल्यानंतर तीर्थाचं करायचं काय, तर सेवा झाल्यानंतर हे तीर्थ नवरा बायको यांनीच हे तीर्थ प्यायचं आहे, इतर कोणालाही हे तीर्थ द्यायचं नाही. याचे नियम काय आहे बरं? एक्केचाळीस दिवस तुम्ही कडक मांसाहार पाळायचा आहे. तसेच संतान प्राप्तीसाठी सेवा असल्यामुळे तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायची गरज नाही, पण मांसाहार टाळणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, ही सेवा खूप प्रभावी आहे. ज्यांनी ही सेवा केली त्यांना खूप छान असा अनुभव आलेला आहे. प्रत्येक महिलेला हा अनुभव असा सुंदरच आलेला आहे आणि तुम्हालाही येऊ शकतो. जर तुम्हाला संतान प्राप्तीसाठी ही सेवा करायची असाल तर तुम्ही नक्कीच करू शकता. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. धन्यवाद.